नाही.
का?
असं.
तुला का जातं?
नाही, मला ऊस पाहिजे.
हे काजू कतली, काजू कतली खा.
नाही, मला ऊस पाहिजे.
हे ऊस नको, ऊस तुला दात आहे का ऊस खायला?
नाही, हाय हाय हाय.
तुला दात असे पांढरे शिपट असे आजोबर असं. हम्म?
नाही, मला पाहिजे, मला पाहिजे.
दर काजू कतली खा.
नाही.
हम्म? ऊस परत खा संध्याकाळी.
नाही, मला पाहिजे, मला पाहिजे, नाही तर तुमचं डोकं फोडा.
माझं डोकं, अयो, माझं डोकं फोडलं कसं व्हायचं मग? हं?
द्या ना, द्या ना ऊस काढून.
काजू कतली खा की.
नाही.
हा, ऊस आता ऊस ऊस खाऊन सर झाल्यावर.
नाही, मला पाहिजे, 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 पाहिजे.
कसं पाहिजे?
काढून द्या.
मला दात नाही रे बाबाला, कुठं काढायचं मला कळत नाही काय. हं?
इथनं काय?
कुठं? हं?
मग द्या ना काढून.
हे काजू कतली खा, एक एक घास खा.
नाही नाही
धर. मग देतो काजू काढून लगेच, नक्की देतो 100%. खा, खाऊन बघत जा की कसं लागतंय कसं नाही. तू खा न खा, खायच्या अदरस मध्येच मग नको नको मला म्हणून. हं? आवडते नाही आवडते पहिले खाऊन बघायचं. चालेल ना? नाही तो टोकरं फोडू का? फोडू?
मला द्या काढून.
काय?
मला पाहिजे.
काजू कतली खा अगोदर. आपला आता आता चहा करायचा होता, पण आता काय काजू कतली खाऊया. हं? तुला मी घेऊन जातो मग संध्याकाळी 4 वाजता.
मला काढून द्या, काढून द्या, काढून द्या, काढून द्या.
तुला डोकं फोड, डोकं फोड डोक्यावर. हं?
ये.
फोड डोक्यावर.
नाही.
असं दोन भाग होईल मग ह्याचे.
हं?
ह्याचे दोन भाग होईल का ह्याचे दोन भाग होतील?
माझं तोंड.
हं? फोडू का? फोडू? सर लागल.
ए, ती तुटेल काय करता?
काय?
तुटल बेड काही तुटल.
ती बेडचं तुटेल की लाकूड.
द्या ना.
काय?
मी ती देऊ का?
काय?
चक्की.
का काय ते?
वरवंटा.
वरवंटा.
वळा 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 काय?
कापायला.
काय कापायला?
चाकू.
काजू कतली खा ना.
नाही, मला पाहिजे.
का?
मला पाहिजे. द्या ना काढून. डोकं फोडतो मग.
फोड फोड, हाण.
ए.
हाण हाण हाण. ए सोड ए, कसलं पांढरं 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 कसलं का?
नाही, मला पाहिजे.
फोडला का? काढला ऊस? गोड आहे का? लय गोड आहे. आता आपण गावाला जाणार आहे ना, आपल्या शेताच्या बाजूला.
तिथं लय चांगलं ऊस खाया होता, लय आणलं होतं त्या ह्याने.
आपल्या शेताच्या आपल्या शेताच्या बाजूला आहे ना ऊस आहे.
कसे आता कसे बोलू?
संत्याच्या.
5 एकर.
संत्याने लय ऊस आणलं आतमध्ये जाऊ जाऊ.
अगं कसे काय?
कुठला संत्या?
ते माझा भाऊ, तुला भाऊ.
अगं इथनं असं काप.
होय.
ए, इथनं पण काप ना, इथनं पण काप.
करू नको.
तुला का झालं हसायला? हा?
काय बी करू नको.
काय होतंय हसायला?
त्यांना बी दिसतंय, त्या पोरांना बी.
कुठे पोरांना? हम्म.
काय हो?
आंबट आहे, आंबट आहे, लय लय आंबट आहे का? हम्म?
कसं टाकलं ना?
अनु, आंबट आहे का गोड आहे? दादाला पण ठेव, क्लासवरून आल्यावर दादाला दे. हा, बरं का? थोडं बोल ना काहीतरी अनु, थोडं बोल ना, बोल.
गन्ना खाते म्हणा, गन्ना.
बोल ना.
मी गन्ना खाते.
गन्ना. थोडं बोल ना काहीतरी.
तू बरोबर.
हम्म?
काय चावा नाही.
बोलती का?
नाही, माझं काय चावा नाही.
हा.
माझं.
अगं काय चावत बी नाही, काय नाही, टाकून देतीस तसंच.
मग काय चावा नाही येत.
लय नाही बरं आहे, नको खाऊ. धर. गोड आहे पण ऊस.
Okay, bye bye bye.
ना.
बाय.
ना.
इथं बाय कर ना यांना.
ना.
जा बाबा, मग तुला मी आता संध्याकाळी व्हिडिओमध्ये घेत ना मग मी. हां, अयो. <laughs>